दोन महत्त्वाचे प्रकल्प पर्यटन वृद्धीच्या अनुषंगानं आपल्या जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी सुरू करण्याचा आज निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मागं एकदा मी आपल्याला बोललो होतो की नेहरू उद्यान कोयनानगरला या ठिकाणी आहे, परंतु ते नेहरू उद्यान म्हणावं तितकं सुस्थितीमध्ये आत्ता नाही. माननीय जलसंपदा मंत्री VK पाटीलची माझी चर्चा आहे, त्याचं अंतिम सादरीकरण मान्य केलेली. जागा ही जलसंपदा विभागाची आहे, परंतु त्यांनी तोंडी मला मान्यता दिलेली आहे की मालकी त्यांचीच राहील, फक्त ती डेव्हलप करणं आणि मेंटेन करणं याच्यासाठी फक्त ना हरकत प्रमाणपत्र ते जलसंपदा विभागाचं आमच्या पर्यटन विभागाला देणार आहे. पण तत्पूर्वी जवळपास 9 एकर जागा आहे. अद्ययावत नेहरू गार्डनचा प्रस्ताव आज आम्ही पाहिला, त्याचं सादरीकरण मागच्याच मीटिंगमध्ये पाहिलं होतं. त्याला काही किरकोळ सजेशन्स मी दिली ती आता दुरुस्त करून त्यांनी आणल्या आणि अंतिम आता आम्ही ते केलेलं सोमवारी ते राज्य सरकारच्या पर्यटन विभागाला सादर होईल. मंगळवार किंवा बुधवारी माझी सही त्याच्यावरती होऊन हायपॉवर कमिटीकडं माननीय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली जी हायपॉवर कमिटी आहे त्या हायपॉवर कमिटीकडे ते प्रपोजल जाईल आणि या पुरवणी मागण्यांच्या अगोदर म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये ज्या पुरवणी मागण्या अधिवेशनामध्ये येणार आहेत त्याच्या अगोदर याला मान्यता देऊन पुरवणी मागण्यांमध्ये पहिल्या हप्त्याची तरतूद या कामाची आपण करू. एक अद्ययावत गार्डन, स्कायवॉक, अत्यंत चांगलं गार्डन केलेलं आहे. त्याचं जेव्हा हायपॉवर कमिटीची मान्यता होईल तेव्हा आपण सादरीकरण त्याचं करू. दुसरं, सातारा जिल्ह्यांमधल्या गडकिल्ल्यांच्या म्हणजे सौंदर्य ब्युटिफिकेशनसाठी किंवा संवर्धनासाठी काही योजना या ठिकाणी आपण केल्या. त्याच्यात पहिल्या टप्प्यात गेल्या वर्षी आपण प्रतापगडचं रिस्टोरेशन केलं, म्हणजे जुना प्रतापगड जसा होता तसा करायचा प्रयत्न केला. यावर्षी आपण त्यातली जी राहिलेली तळी आहेत, ज्या तळ्यांमध्ये उद्भव पाण्याचा आहे तो नैसर्गिक माध्यमातून कसा उद्भव बळकटीकरण करून पाण्याची तिथं झरे उपलब्ध होतील तो एक प्रयत्न करतोय. आणि दुसरा अत्यंत महत्त्वाचा, छत्रपती शिवाजी महाराजांची, शाहू महाराजांची राजधानी सातारा आहे आणि राजधानीचा किल्ला म्हणून अजिंक्यतारा किल्ला हा पूर्ण प्रसिद्ध आहे. आपण मागच्या वेळी मी पालकमंत्री असताना तिथल्या काही कामांसाठी निधी जिल्हा नियोजनमधून दिला होता. आजच्या बैठकीमध्ये मी अजिंक्यताऱ्याच्या ब्युटिफिकेशन करता, सुशोभीकरणाकरता सुद्धा या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि मी अशा सूचना दिल्या आहेत की लिमखिंडीतनं येताना आणि इकडं आपल्या ही खिंड दुसरी खिंडवाडीच्या बाजूने येताना, दोन्ही खिंडीतनं साताऱ्याकडे येताना अजिंक्यतारा हा उठून रात्रीच्या वेळी सुद्धा दिसला पाहिजे.
खिंडवाडी.
आणि विशेषतः सोलार लाईटवर, म्हणजे कुठेही वृक्षतोड वगैरे न करता सोलार लाईट लावून त्या सोलार लाईटवर टॉप जो आहे अजिंक्यताऱ्याचा एकदम वरचा, तो ब्युटिफाय कसा होईल आणि असा सोलार लाईटवरचा रात्रीच्या वेळी भगवा झेंडा हा रात्रीच्या वेळी सुद्धा कसा दिसत, असा एक प्रस्ताव त्याला आज मी तत्वता मान्यता आजच्या बैठकीमध्ये दिलेली आहे आणि त्यासुद्धा कामाला तातडीनं या ठिकाणी आपण सुरुवात करतो. हे दोन महत्त्वाचे पर्यटनाच्या दृष्टीनं निर्णय आजच्या बैठकीमध्ये आपण घेतलेले आहेत आपल्या माहितीसाठी. पुढं प्रश्न काय असतील तर सांगा.